आई महालक्ष्मीची यात्रा भरलेली आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसाच्या आपण आई महालक्ष्मी मातेच्या यात्रेमध्ये आलेले आहोत आणि यावर्षी पहिल्यांदा या महालक्ष्मी यात्रेमध्ये एक नवीन प्रकारचा पाळणा आलेला आहे आणि हाच तो आपल्याला इथे मागे दिसतोय. तर आपण बघूया नवीन पाळणा कसा फिरतोय आणि बसणाऱ्यांचा आनंद कसा असणार आहे हे आपण बघूया. आलेले यात्रेकरू आनंद लुटण्यासाठी यावर्षी पहिल्यांदा आलेल्या यात्रेतील एक नवीन पाळण्यामध्ये बसलेले आहेत आणि हा पाळणा कसा फिरतो तो बघण्याचा आनंद आपण घेऊया आणि बसलेल्या यात्रेकरूंचा रिॲक्शन काय असणार तेही बघूया.
चला चालू केला पाळणा, नवीन पाळणा.
हळूहळू सुरुवात झालेली आहे पाळणा फिरायला आणि आनंद घेत आहेत. क्या बात है! ओ वाह, ये तो साला दिल धड़का देने वाला.
हे तो पोरगी नाही करे.
हाँ? ये तो साला दिल के धड़कन बढ़ाने वाला है. ओ my God, क्या, ओ my God, क्या जबरदस्त, क्या बात है, क्या बात है यार, बहुत बढ़िया. ये तो साला दिलों के धड़कन बढ़ाने वाला. कमजोर दिल वाले इसमें बैठ ही नहीं सकते. जो घाबरट असेल तो तर या पाळण्यामध्ये बसूच शकत नाही. ओ my God, oh my God. काही जण रडायला लागलेले आहेत पाळण्यात बसलेले. ओ my God, बघणाऱ्यांच्या रिॲक्शन बघा, एवढे सारी पब्लिक बघायला आहे, बघणारे पण आनंद लुटत आहेत. जबरदस्त. कमजोर दिल वाले तो बैठ ही नहीं सकते. बघणाऱ्यांची मजा बघा, जेवढे बस बसलेले आनंद घेत नाही तेवढे बघणारे आनंद घेत आहेत. ओ my God,
काहीतरी निघून
क्या बात है, खतरनाक खतरनाक. ओ my God, नवीन आलेला पाळणा खतरनाक आहे. या ना तुम्ही पण बसा आणि असा आनंद घ्या. मित्रांनो, आपण बघितलं रिॲक्शन महालक्ष्मी यात्रेमध्ये नवीन आलेल्या पाळण्यामध्ये बसलेल्या यात्रेकरूंची मजा आणि बघणाऱ्यांची मजा. या पाळण्यात बसायची बसायला हिंमत पाहिजे, जिद्द असेल आणि कमजोर दिल वाला असते तिथं बसूच नाही शकत. असा खतरनाक नवीन पाळणा आला आहे. तुम्ही जर बसायचं हवं या पाळण्यात तर पक्की तुमच्याकडे हिंमत हवी ना, तरीच इजास ना चढजास ना. हे आपलं असं भरपूर असं फॉलोवर सबस्क्रायबर येत आहा, बसत आहा यात्रेमध्ये भेट.
To feel not fifteen square.
वा क्या साला.
यात्रेमध्ये तुम्ही आलात तर रात्री बरोबर बारा वाजता पूर्ण यात्रा बंद करण्याचे आदेश दिले जातात. पोलीस प्रशासनाच्या मोठ्या उपस्थितीत पूर्ण पाळणे वगैरे असतील ते बंद केले जातात. सो तुम्हीही येत असाल यात्रेमध्ये.